नमस्कार. मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणजे आपल्या ज्ञानोबा माऊलींनी ग्रंथश्रेष्ठ ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरीच्या प्रस्तावनेमध्ये सुरुवात करण्यापूर्वी या ओळी लिहिलेल्या आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीमद भगवद्गीता हा जो भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेला ग्रंथ होता, त्या ग्रंथाचं भाषांतर, त्या ग्रंथामध्ये जे ज्ञान होतं ते संस्कृत भाषेमध्ये होतं आणि त्या सर्वसामान्यांना संस्कृत भाषा तेव्हा ज्ञात नव्हती. यासाठी त्यांनी ते धन सगळं अक्षरधन मराठीमध्ये उपलब्ध करून दिलं आणि सगळ्या लोकांसमोर उधळलं. लोकांना सांगितलं लुटा, त्याचा आनंद मिळवा. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझी मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या मराठीची थोरवी इतकी थोर आहे, इतकी मोठी आहे की अमृत जे अमरत्व देणारं मानलं जातं त्या अमृताशी सुद्धा मराठी भाषा स्पर्धा करेल, इतकी मराठीची थोरवी ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलेली आहे. ही जी आपली माय मराठी आपण जिला म्हणतो ती खूप जुनी आहे. किती वर्ष जुनी आहे तर दहाव्या शतकामध्ये या मराठी भाषेचा उगम झालेला आपल्याला आढळून येतो. संस्कृत भाषेचा प्रभाव असणारी प्राकृत भाषा होती आणि या प्राकृत भाषेची एक बोली भाषा होती महाराष्ट्री. या महाराष्ट्री भाषेपासून मराठी भाषेची निर्मिती झालेली आहे. आणि ह्या मराठी भाषा जी आहे त्याचा आपला पसारा खूप मोठा आहे. ज्या 22 अधिकृत भाषा आहेत मानल्या जातात त्याच्यापैकी एक मराठी आहे. आणि ह्या मराठीच्या चित्तपावनी, मालवणी, अहिराणी, वऱ्हाडी अशा अनेक बोलीभाषा आहेत. या बोलीभाषा म्हणजे ह्याच्यामध्ये अतिशय समृद्ध आहेत या भाषा ज्या आहेत त्या, त्याच्यामध्ये बरंच अक्षरधन आपल्याला सगळ्या पद्धतीने मिळतं. मराठी भाषेमधली जी रचना आहेत, अभंग रचना खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. मराठी भाषेमध्ये लिहिला गेलेला पहिला ग्रंथ, आद्य ग्रंथ तो कुठला होता तर लीळा चरित्र आणि विवेक सिंधू. मराठी भाषेतले आद्य कवी जे मुकुंदराज 12व्या शतकामध्ये हे कवी होऊन गेले, त्यांनी हा मराठी भाषेमधला ग्रंथ लिहिला. आद्य ग्रंथ जो मानला जातो त्याचं लिखाण त्यांच्याकडून केलं गेलेलं आहे. मराठी भाषेची आता आपण जर माहितीच मिळवायची ठरवली तर 1832मध्ये मराठी भाषेचं पहिलं वृत्तपत्र सुरू झालं. दर्पण नावाचं ते वृत्तपत्र होतं. आता जे वृत्तपत्रातलं लेखन असतं ना, त्याची जरा पद्धतच वेगळी असते. दररोज ते प्रसारित होत असतं आणि त्याचा प्रसार सर्व दूर असतो. त्याच्यामधून बातम्या लोकांना मिळत असतात, त्याच्यामधून लोक विचार व्यक्त करत असतात. एखादी गोष्ट जी बातमी स्वरूपामध्ये येते त्याच्यावरची मतं लोकं आपली व्यक्त करत असतात. म्हणजे एक भाषा जो देवाणघेवाण आपल्या विचारांची करण्याचा भाषेमागचा हेतू असतो, तो हेतू वर्तमानपत्रातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी केला जातो. तर ते करणारं जे आपलं वृत्तपत्र आहे त्याचीसुद्धा आपला इतिहास पुष्कळ जुना आहे. मराठीमध्ये पद्य गद्य दोन्ही स्वरूपामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लेखन उपलब्ध आहे. गद्यामध्ये कथा आहेत, कादंबरी आहे, नाटक आहेत, ललित लेख आहेत, वैचारिक लेखन पुष्कळ आहे. आणि पद्य विभागामध्ये ओवी आहेत, अभंग आहेत, भजनं आहेत, कीर्तन, पोवाडा, लावणी, आरत्या, लोकगीतं, गोंधळ, उखाणे, म्हणजे त्याला सुमारच नाही आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठी भाषेमध्ये आपल्याला गद्यपद्य साहित्य उपलब्ध आहे. मराठी भाषेचा आणखीन एक ज्याला म्हणता येईल दागिना म्हणता येईल, म्हणी आणि वाक्प्रचार. अतिशय कमी शब्दामध्ये खूप मोठा अर्थ प्रवाहित केला जातो या म्हणी आणि वाक्प्रचाराच्या माध्यमामधून. मराठी भाषेमध्ये आपल्यासमोर जे काही आदर्श आपण ठेवलेले आहेत त्यानुसार मराठी भाषेचे शिवाजी म्हटलं जातं. कोणाला? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर. दुसऱ्या मराठी भाषेमध्ये एक पदवी पद दिलं गेलंय ते होतं दादोबा पांडुरंग तर्खडकर. यांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हणतात. पाणिनी म्हणजे संस्कृत भाषेचे जे व्याकरणकर्ते होते त्यांचं नाव होतं पाणिनी. तर मराठी भाषेमध्ये व्याकरणपर महत्त्वाचं लेखन केलेले तर्खडकर, त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हणतात. मराठी भाषेचे काळानुसार म्हटलं तर यादवकालीन मराठी भाषा, बहामनीकालीन मराठी भाषा, शिवकालीन मराठी भाषा असे बरेच प्रकार आपल्याला मराठीमध्ये. वाङ्मय निर्मिती, संत परंपरा आपली मोठी आहे. ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, रामदास स्वामी, संत कवी कवयित्री सुद्धा होत्या, मुक्ताबाई होत्या, जनाबाई होत्या. अलीकडच्या काळात म्हटलं तर बहिणाबाई चौधरी, अहिराणी भाषेमध्ये त्यांनी अगदी थोडक्या शब्दामध्ये आशय संपन्न असं लेखन केलेलं आपल्याला आढळतं. मराठी लिखित स्वरूपामध्ये किती जुनी होती तर 1012 सालचा एक शिलालेख आढळतो. अलिबागजवळ हा शिलालेख उपलब्ध आहे. म्हणजे मराठीचा प्रचार प्रसार पुष्कळ मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आपल्याला आढळून येतो. आणि बरं, मराठीचे गोडवे फक्त प्राचीन काळाचेच गात राहायला हवेत का, तर तसं नाही आहे. आधुनिक काळामध्ये सुद्धा मराठी भाषेमध्ये विपुल लेखन केलेलं आहे. मराठी भाषेमध्ये आपले बालकवी आहेत, कुसुमाग्रज आहेत, अनेक कवी आहेत. अलीकडच्या काळातले नवकविता म्हटलं तर बासी मर्ढेकर आहे. गद्यलेखनामध्ये पण मराठीमध्ये विपुल लेखन केलेलं आहे. प्र. के. अत्रे आहे, पु ल देशपांडे आहेत. म्हणजे अनेक प्रकारचं लेखन मराठी भाषेमध्ये आपल्याला झालेलं आढळतं. आणि मराठी भाषेमधल्या आता सध्या म्हटलं तर मराठी भाषेपुढे काही समस्या आहेत असं वारंवार म्हटलं जातं. मराठी भाषा टिकणार का, मराठी भाषा राहणार का, मराठी भाषा लोपून जाणार का, अशी एक चिंतेची थोडंसं वातावरण निर्माण झालेलं दिसतं. तर अशी चिंता करण्याची काही गरज नाही. आज जवळजवळ 8 ते 8.5 कोटी लोकांची मराठी ही मातृभाषा आहे. पण थोडं चिंता करावी असं नाही, पण विचार करावा अशी निश्चित परिस्थिती आहे. आणि मुख्यतः याच्यामध्ये भर कुठे दिला जातो तर इंग्रजी भाषेमुळे मराठी मागे पडली का, तर असं काही नाही. इंग्रजी भाषा ही आपली शत्रू नाहीच आहे. आपण जेव्हा मराठी भाषिक स्वतःला म्हणवतो तेव्हा आपण फक्त मराठी भाषेची प्रगती कशी साधायची याच्यावर काही विचार मंथन करणं गरजेचं आहे. मराठी भाषेत आपली मातृभाषा आहे म्हटल्यानंतर मराठीच्या उत्थानाची जबाबदारी आपण घेतलीच पाहिजे. नुसतं आमच्या काळी अशी मराठी होती, तशी मराठी होती असं बोलून काही कार्यभाग कुठला साध्य होणार नाही आहे. आपल्या मुलांना, आपल्या नातवंडांना मराठीचं प्रेम निर्माण करायचं, मराठीचा लळा लावायचा, ही जबाबदारी निश्चित आपलीच आहे. म्हणजे त्या दृष्टीने काय करता येईल, आपण मातृभाषेत जर शिक्षण घेतलं, मराठी भाषेत जर मराठी भाषिकांनी शिक्षण घेतलं तर खूप मोठा कार्यभाग त्याच्यामधून साध्य होईल. दुसरं, आपल्या वापरामध्ये अगदी पूर्वीच्या काळी जेवढे मराठी शब्द आपल्या वापरात होते तेवढे आता येणार नाहीत. भाषा ही प्रवाही असते, त्याच पद्धतीने भाषा कधीच बोलली जाऊ शकत नाही, कुठलीच भाषा बोलली जाऊ शकत नाही. आपण आता मराठीचा विचार करतोय म्हणून आपण म्हणतोय मराठीत परभाषीय शब्द किती आले, अशी भाषांची सरमिसळ सगळीकडेच होत असते. पण जिथे शक्य आहे तिथे आपण मराठी भाषेचाच वापर केला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण विशेष नावं वापरतो, समजा फळांची नावं घेतो, फुलांची नावं घेतो, तेव्हा आपण तुला सफरचंद हवं का असं विचारू शकतो, तुला ॲपल देऊ का असं म्हणण्याची गरज नाही ना. आपल्या मुलांना मराठी शब्द सहजगत्या कळले पाहिजेत, अशाच पद्धतीने संभाषण आपण केलं पाहिजे. आपण विनाकारण दुसऱ्या भाषेचा वरचष्मा सहन करून घेता कामा नये. एवढं जरी आपण केलं ना तरी मराठी भाषा जसं ज्ञानेश्वर माऊली म्हणाल्या तसंच आपणही नक्की म्हणू की माझी मराठीची बोलू कौतुके, माझी मराठीची. अजून काय करावं लागेल आपल्याला मराठी टिकवायची तर मराठी बोलायची, मराठी वाचायचं, मराठी लिहायचं, आता तुम्ही म्हणाल काय लिहायचं, रोज उठून काय लिहिणार? आपले विचार मराठी भाषेमध्ये व्यक्त करायला शिकलो ना तरी मराठी भाषा जतन होईल. आपण ज्या गप्पा तोंडी मारतो पण आपल्याला लिहायचं म्हटलं की आपलं तेवढंसं लेखन होऊ शकत नाही. तर मराठी शब्दामध्ये व्यक्त होण्याची पण आपण सवय लावून घेतली पाहिजे. बोलणं, लिहिणं, वाचणं हे सगळं मराठीत केलं की निश्चित मराठी आपली टिकणार आहे, वाढणार आहे आणि आपण मराठीची भरभराट झालेली नक्की पाहणार आहे. धन्यवाद.